नमस्कार. मानिनीच्या घरी सुनीता आलेली असते. त्यावेळेला सुनीताला बघून मानिनी बोलते, बरं झालं तू आलीस. त्यावेळेला सुनीता बोलते, अगं मी तर येणारच होते आणि यावंच लागणार होतं ना मला, त्याशिवाय मी शांत कशी बसणार? तेव्हा विक्रमादित्य म्हणतात, काय झालंय, तुम्ही कशाबद्दल बोलताय, जरा नीट बोलाल का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, काहीही नीट बोलायची गरज नाही सुनीता, एक गोष्ट लक्षात ठेव, काव्या या घरची खरी लक्ष्मी आहे आणि तू जर का माझ्या लक्ष्मी बाबतीत काही उलटसुलट बोलणार असशील तर मी तुझं ऐकून घेणारच नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा सुनीता बोलते, बस कर मानिनी, बस कर, प्रत्येक वेळेला तू मला तोंडावर पाडत आलीस. अगं पण एक गोष्ट का लक्षात घेतली नाहीस तू? मी कधीच काही चुकीचं बोलत नाही आणि मला खरं सांगू का, कोणत्याच गोष्टी चुकीच्या बोलायला आवडतसुद्धा नाही. आता काहीही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा सुनीता बोलते, मला कोणतीच गोष्ट लक्षात ठेवायची नाही, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल आणि विषय संपव. आता लवकरात लवकर काय ते खरं खरं सांग. त्यावेळेला सुनीता बोलते, मानिनी तुझा या सुनेवरती खूपच विश्वास, पण खरं सांगू का, तुझी ही सून दिसते ना तशी नाही आहे आणि त्या लायकीची तर अजिबात नाही. तेव्हा मात्र मानिनी मोठ्याने बोलते, बस कर सुनीता, बस कर, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, काय बोलतायत ह्या, तू जरा मला सांगशील का? तेव्हा मानिनी बोलते, नको विक्रम, कशाला उगाच नको त्या गोष्टींकडे लक्ष देताय, नका देऊ. त्यावेळेला लगेच सुनीता बोलते, अगं मानिनी असं काय करतेस, तुझ्या या सुनेचं ज्या मुलावरती प्रेम आहे ना त्या मुलाचा फोटो दाखवणार आहे मी तुला आज, आणि जोपर्यंत तो फोटो दाखवत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरते. काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला विक्रमादित्य म्हणतात, काय काव्याचं प्रेम आणि कोणावरती? त्यावेळेला मानिनी बोलते, जाऊ देत ना विक्रम, कशाला या गोष्टीचा विचार करताय, आणि तसंही सुनीता काही बाई बडबडतच असते आणि लवकरात लवकर सुनीताला ती गोष्ट कळेलच. माझी सून किती प्रेमळ आहे, लाखात एक आहे ते तिला समजेलच. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, पण मानिनी यांच्या बोलण्याचा उद्देश मात्र चुकीचा आहे. मानिनी तूच जरा विचार कर, तुला कळतंय का मानिनी त्या काय बोलतायत त्या? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, हो मला समजतंय, पण आता मात्र प्लीज शांत बसा. त्याच वेळेला लगेच प्रोजेक्टरवर सुनीता एक व्हिडिओ लावते आणि तो व्हिडिओ बघता क्षणी मालिनीचे धाबेच दणाणतात. मालिनी चांगलीच हादरलेली असते.
त्यावेळेला मानिनी बोलते, काव्या हे सर्व काय आहे म्हणजे तुझं?
त्यावेळेला लगेच विक्रमादित्य हसतात आणि बोलतात, सुनीता तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, कारण तुम्ही ज्या मुलाचा फोटो दाखवताय ना तो दुसरा तिसरा कोणी नाही तर तो आमचा जीवा आहे, जीवा. मानिनी तू सांगितलं नाहीस का? त्यावेळेला मानिनी बोलते, काय सांगणार, ह्यांना सांगून पटणारच नाही ना. आणि तसंही सुनीता पडलीस ना तोंडावरती. मी तुला सांगत होते नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस, कारण माझ्या काव्याचे आता अशी काही बाहेर थेरच नाही आहे. तेव्हा लगेच सुनीता बोलते, तू काय बोलतेस कळतंय का मानिनी तुला? म्हणजे मानिनी तू जे काही बोलतेस ते खरोखर खरं आहे? हा जीवा आहे? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, हो हा तर जीवाच आहे आणि मी खोटं का बोलेन? मला खोटं बोलून काय मिळणार आहे तूच सांग. तेव्हा मात्र सुनीता बोलते, चुकतेस तू मानिनी, अजूनसुद्धा तू याच मुलीवरती विश्वास ठेवतेस आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस. मानिनी जरा विचार कर मी जे काही सांगते या गोष्टीचा. मानिनी ही तुला फसवते. अजूनसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव मानिनी, मला तुझं वागणं पटत नाही आहे. त्यावेळेला मानिनी बोलते, गप ग, काय चाललंय तुझं? येता जाता माझ्या सुनेवरती नको नको ते आरोप करतेस, मी सहन करतेय, पण आता मात्र बस झाला. आता मात्र खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि तुझ्या या गोष्टी बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मानिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मानिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या काव्याच्या बाबतीत तसं काही बोलायचं नाही. त्यावेळेला सुनीता बोलते, अगं तू मला एवढं बोलतेस पण तू स्वतःच्या सुनेला तरी विचार ना की तिचं कोणावरती प्रेम आहे ते.
तेव्हा लगेच मानिनी बोलते, गप्प बस
सुनीता, तू मैत्रीण आहेस आणि दिवाळीच्या दिवशी माझ्या घरात आलेस म्हणून मी शांत आहे, पण तू जर का माझ्या सुनेबद्दल असं वाईट साईट बोलणार असशील ना तर मात्र मी ऐकून घेणार नाही. सुनीता तू असं का वागतेस? का तू स्वतःचा अपमान करून घेतेस? तेव्हा लगेच सुनीता बोलते, मी कोणाचाही अपमान करत नाही आहे आणि मी जे काही बोलते ना तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. तू तुझ्या हवं तर सुनेला विचार ना. तेव्हा लगेच मानिनी बोलते, मला कोणाला काहीच विचारायचं नाही आणि तू जर का आता इथून निघून गेलीस ना तर बरं होईल. प्लीज तू तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला लगेच सुनीता बोलते, चुकतेस हा तू मानिनी. मानिनी तू तुझ्या सुनेसाठी स्वतःच्या बालपणीच्या मैत्रिणीला तोंडावर पाडते, तिला तुझ्या घरामध्ये येण्यासाठी बंदी घालतेस, अगं लाज कशी वाटत नाही तुला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, नाही वाटत, कारण माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या सुनेवरती.
माझी सून अशी वागूच शकत नाही याची मला खात्री आहे. अगं जीवा तिचा दीर आहे, ती असं कसं काय वागेल? तेव्हा लगेच काव्या बोलते, आई, सुनीता काकू जे काही बोलतायत ते खरं आहे. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, काय काव्या, काव्या जर का हे सर्व खरं असेल ना तर खरंच तुला सॅल्यूट, कारण स्वतःच्या प्रेमाचा त्याग करून तू त्या परिस्थितीचा विचार करून लग्न करण्याचा डिसिजन घेतलास आणि तेव्हासुद्धा जीवाने जो निर्णय घेतला ना तो योग्यच होता.
पार्थशी
आज मला खरंच खूप भारी वाटतंय, एवढं भारी वाटतंय की मी सांगू शकत नाही. मला तू माझी सून असल्याचा अभिमान वाटतोय. तेव्हा मात्र सुनीता बोलते, वाह, खरंच मानलं पाहिजे.
तुमच्या
तुमच्या मोठ्या मुलाशी हिचं लग्न झालंय आणि धाकट्या मुलाशी हिचं प्रेम प्रकरण चालू होतं आणि तरीसुद्धा तुम्ही हिला सॅल्यूट करता, कमाल आहे बाबा तुमची. तेव्हा लगेच मानिनी सुनीताला बोलते, झालं का तुझं चोंबडेपणा करून? आणि जर का झाले असतील तर इथून निघ, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी सुनीता बोलते, नाही दाखवणार मानिनी, पण तू जो माझा अपमान केलायस ना तो सुद्धा मी कधीच विसरणार नाही. मानिनी, मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नको करूस. आणि मानिनी तिचा हात धरते आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठ्यानी बोलते, आता सगळंच संपलं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे, आता ही गोष्ट इथल्या इथे थांबली तर बरंच होईल. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी खूप चिडचिड करत असते आणि ती मोठ्यानी बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता गोष्टींचा पर्दाफाश झालाय, पण परत जर का तू माझ्या घरात येऊन असा तमाशा घातलास ना सुनीता, तर मात्र मला तुझ्यावरती हात उचलावा लागेल. आणि तिने दरवाजा बंद केलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी आणि विक्रमादित्यने काव्याची साथ देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.